खरं तर गौरी पूजनाचा व्लॉग टाकण्यासाठी मला सुपर डुपर लेट झालाय. मनात खरं तर प्रश्नचिन्ह होता की व्लॉग टाकू की नको, पण या आधीचे गौरी गणपतीचे व्लॉग्सला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलाय. तुम्हाला ते व्लॉग्स खूप आवडलेत, खूप छान व्ह्यूज मिळालेत मला. म्हणून मी विचार केला ठीक आहे, लेट झालाय पण आपण हा व्लॉग टाकूयाच. आज गौरी पूजनाबरोबर आमच्याकडे सकाळी सत्यनारायणाची पूजा पण असते. गौराईचे दोन तीन दिवस कसे जातात समजतच नाही. गौराईला नटवायचं, सजवायचं, डेकोरेशन करायचं, खालची आरास मांडायची, खूप छान मजा येते. सगळेजण एकत्र येतात, आनंदाने सगळ्या गोष्टी पार पडतात, खूप मजा येते. संध्याकाळी सगळे एकमेकांच्या घरी जातात गौरी बघायला, गौरीची आरास बघायला. त्यानिमित्ताने सगळेजण एकत्र येतात. आमच्या गौराई सगळ्यांना खूप आवडल्या. दरवर्षी आम्ही काहीतरी वेगळं वेगळं गौराईला करत असतो, त्यामुळे सगळ्यांच्या मनात खूप उत्सुकता असते की यावर्षी यांनी काय केलंय. हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांनी मिळून आम्ही आरती केली. आरतीला लुसूसुद्धा असतो, त्यालासुद्धा आरती घ्यायला खूप आवडते. त्याला जर चुकून आरती कोणी दिली नाही तर त्याचा दंगा सुरू होतो लगेच. आरती झाल्यानंतर आम्ही सगळे मिळून गौराईचे खेळ खेळलो. तसं तर जमत नाही, आम्ही पहिल्याच वर्षी खेळतोय, पण प्रयत्न आम्ही खूप केला आणि खूप मजा केली, खूप एन्जॉय केला.
येतोय की संजय? आता एकमेकींना.